त्यांनी मला सगळी थाउजंड की ही कंपनीचं सगळं सांगितलं, ती माझ्या मालकीची आहे. मीच त्याचं सगळं प्रोड्युसर, प्रोपायटर आणि अ, अ, मालक आहे. तर त्या दृष्टीने आम्ही सगळं ब- कागद बघून प्लॉट घेतला. त्यांनी त्या प्लॉटचे पैसे घेतले आत्तापर्यंत आमच्याकडनं बावीस लाख ऐंशी हजार. परंतु त्यातले अं, अ, आणि सर्व गोष्टी ह्या करार करून दिला, थाउजंड कीच्या नावानेच अ, पावत्या दिल्या आहेत, पण प्रत्यक्षात त्या त्याची जागा तिथं अजिबात नाही आहे. तो सगळ्यांना सांगतो हा नव्वद एकराचा प्रोजेक्ट आहे, तो मीच केलेला आहे. लोक त्यामुळं कंपनी असल्यामुळे लोक ते घेऊन बघायला येतात, फसतात लोक. त्या मी जशी फसले तशीच बाकीचे फसू नये म्हणून मी आज इथं तुम्हाला सांगायला आले की घेताना सगळं बघून तर घ्या. आणि त्यांनी एन ए प्लॉट आहे ते आणि तो अ, प्लॉ जे अ, ते प्लॉट सगळे नव्वद एकराचे प्लॉट सगळे विकलेले आहेत दहा वर्षापूर्वी. तो आत्ता तेच डबल हे करतोय. ज्या लोकांना विकायचे असतील त्यांच्याकडं त्याला कळलं की ह्यांचा प्लॉट विकायचे तर तिथं जाऊन त्यांच्याशी वाटाघाटी करतात, भाव ठरवून घेतात आणि परत इकडे येऊन डबल भावाने ते विकतात. आणि प्रत्यक्ष जेव्हा खरेदी खताची वेळ येते तेव्हा तो अजिबात मध्ये नसतो. अ, व- घेणारा आणि देणारा हे दोघं असतात आणि त्यांचेच ते साक्षीदार असतात. हा सगळं थाउजंड कीचं काढून घेतो. म्हणजे आपलं नाव स्वतःचं कुठं येऊ नये, आपण फसू नये या दृष्टीने तो ते सगळं करत असतो.
तुम्ही फसवणूक पुढे गुन्हा दाखल तक्रार केली?
आणि मी हो फिर्याद दाखल केलेली आहे. अ, बावधन पोलीस स्टेशनला केलेली आहे.
कोणत्या?
तिथं आत्ता सोमवारीच फिर्याद दाखल झालेली आहे.